Buyback of shares म्हणजे काय? Buyback म्हणजे कंपनी स्वतःच बाजारातून किंवा भागधारकांकडून तिचे शेअर्स परत खरेदी करते. म्हणजे कंपनी आपल्या भागधारकांना त्यांच्या शेअर्ससाठी पैसे देते आणि ते शेअर्स रद्द केले जातात किंवा कंपनीच्या ट्रेझरीमध्ये ठेवले जातात. कंपनी Buyback का करते? कंपनीकडे जास्त पैसे असतील आणि त्याचा योग्य उपयोग नसेल तर ती शेअर्स परत खरेदी करते. Buybackमुळे भागधारकांना थेट रोख कॅश मिळते. शेअर्सची संख्या कमी झाली की किमतीचा नफा कमी शेअर्समध्ये विभागला जातो, त्यामुळे E P S वाढतो. बाजारात शेअर्सचा पुरवठा म्हणजे सप्लाय कमी झाला की मागणी म्हणजे डिमांड वाढते आणि किंमत वाढू शकते. कंपनीला वाटत असेल की तिचा शेअर अंडर व्हॅल्यूड आहे तर Buyback करून ती गुंतवणूकदारांना विश्वास देते. Buyback कसे केले जाते? Tender Offer म्हणजे कंपनी एक निश्चित किमतीला प्रीमियमवर भागधारकांकडून शेअर्स खरेदी करते. Open market purchase म्हणजे कंपनी थेट स्टॉक एक्सचेंजमधून शेअर्स खरेदी करते. Odd lot buyback म्हणजे छोटे गुंतवणूकदार ज्यांच्याकडे कमी शेअर्स आहेत त्यांच्याकडून शेअर्स खरेदी करते. गुंतवणूकदारांसाठी आता काय फायदे आहेत? तर प्रीमियम मिळतो, मार्केट प्राइसपेक्षा जास्त किंमत मिळते, टॅक्स एफिशियंट परतावा मिळू शकतो, डिव्हिडंडपेक्षा कधीकधी चांगला असतो, कंपनीच्या शेअर्सची किंमत स्थिर राहण्यास मदत होते. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला खाली कमेंट करा आणि आणखीन माहिती हवी असेल तर Stock Sakhi या आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.